पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. राहुरीच्या कॉलेज रोडला सकाळी फिरायला जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 2 तोळ्यांचं गंठण चोरून चोरटे पसार झालेत. राहुरी शहरातील एकनाथ नगर या ठिकाणी राहणाऱ्या वर्षा सचिन सरमाने आणि त्यांची मैत्रीण प्रतीक्षा प्रदीप तनपुरे ह्या 22 सप्टेंबरला नेहमीप्रमाणे सकाळी 6च्या सुमारास राहुरी कॉलेज या ठिकाणी पायी फिरण्यासाठी गेल्या असता त्यांच्या पाठीमागून काळ्या रंगाच्या दुचाकीवर येऊन 3 चोरट्यांनी लाकडी दांडक्यानं मारहाण करून 2 तोळे वजनाचं 1 लाख रुपये किमतीचं गंठण चोरून नेलंय. यावेळी वर्षा सचिन सरमाने यांची मैत्रीण प्रतीक्षा यांनी आरडाओरडा केल्यामुळं चोरट्यांपैकी दुसऱ्या एका चोरानं हॉकी स्टिकनं त्यांना धमकावत शांत राहण्यास सांगितलं. तर तेथून वर्षा सरमाने यांचं गंठण चोरून तीनही चोरटे कॉलेज रोड येथील कच्च्या रस्त्यानं हायवेच्या बाजूला पळून गेले. आरडाओरडा झाल्यामुळं आजूबाजूचे लोक जमा झाले. तर ही बाब वर्षा सरमाने यांच्या नातेवाईकांना कळवण्यात आल्यानंतर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसही तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि आजूबाजूच्या CCTV फुटेजची तपासणी करत आरोपीचा माग काढण्याचा प्रयत्न केलाय.
सकाळी 6:15च्या दरम्यान आहे ना फिरून येत होतो कॉलेज रोडनी आणि त्या मधुरम बेकरीच्या तिथे आहे ना उमराचं झाड आहे, त्या उमराच्या झाडाजवळ ते तिघंजणं गाडीवर बसलेले होते, तिघंजणं. आणि मग नंतर आम्ही आलो ना तर त्यांनी गाडी चालू केली आणि आमच्या जवळ येऊन गेले. जवळून थोडंसं पाठीमागं गेले आणि नंतर परत फिरून आमच्या जवळ गाडी वळवली त्यांनी. आणि मग ते त्यातलं एक जण खाली उतरला आणि त्याच्या हातात आहे ना दांडा होता, लाकडी दांडा. आणि आम्ही मागं वळून बघितलं तर तो दांडा घेऊन आमच्याकडे पळत येत होता. पण आम्ही दोघीही घाबरलो आणि मी घाबरल्यामुळं यांना म्हटले की तुम्ही फक्त पळा, मला काय करणार आहे ते आम्हाला काहीच माहीत नव्हतं. पण तो दांडा हातात घेऊन पळत येत असल्यामुळे मी यांना जोरात ओरडले की पळा. आम्ही दोघीही पळायला लागलो. पण ते तरी ते दोघं उतरले आणि आमच्याकडे आले पळत आणि यांच्या हाताला हिसका देऊन आहे ना ते गंठण ओढत होते आणि दांडा पण उगारला त्यांच्यावर. आणि नंतर मी ओरडायला लागले ना मोठमोठ्याने मदतीसाठी, तर माझ्याकडे आले आणि मला गप्प बस असं म्हणाले. आणि नंतर मग दांडा उगारला त्यांनी माझ्यावर, मी तो हाताने वर झेलला तो दांडा आणि मग त्यांनी मला ढकललं आणि खाली पडले. मी दगड उचलले आणि त्याला मारायला सुरुवात केली दगडाने. तोपर्यंत त्यांनी मग यांच्या गळ्यातलं गंठण उडून पळायला लागले. एक जणाच्या हातात लाकडी दांडा होता आणि एक जणाच्या हातात हॉकी स्टिक होती. चेहरा बांधलेला होता, मास्क घातलेले होते.
कुठल्या दिशेने पळून जाताना दिसले ते?
ते राहुरीकडं
मधुरम.
हां, मधुरम बेकरीपासून जो कच्चा रोड आहे ना, तिथनं ते हायवेला गेले.
कॉलेजपर्यंत जाऊन आम्ही रिटर्न येत असताना पिंजरा हॉटेलच्या थोडंसं पाठीमागं ते उमराचं झाड आहे, तिथं तीन मुलं म्हणजे आमच्या समोरून गाडीवरती गेले आणि नंतर थोडंसं पुढे जाऊन पुन्हा टर्न मारून म्हणजे गाडी थांबवली. तर आम्ही मागे बघितलं तर ते काठी आणि एक हॉकी स्टिक घेऊन आमच्या मागे पळत होते. तर माझी मैत्रीण मला म्हटली की तुम्ही पळा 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 म्हटल्यानंतर मी पळाले, पण मी त्यांना मागे वळून बघितले तर तोपर्यंत माझ्याजवळ एक मुलगा काठी घेऊन आलेला होता. म्हणजे तो मला मारणार, पण मी ती काठी पकडली आणि खाली पडले. तर मी खाली पडल्यानंतर तो माझ्याजवळ येऊन म्हणजे गळ्याच्या जवळ हात घेण्यासाठी, मला नेमकं काही कळेना की हे का हा काय करतोय, तर त्यांनी माझं गंठण तोडून पळाला आणि मला काहीच ओरडता पण आलं नाही, काहीच नाही. पण माझी मैत्रीण ओरडत होती, ते बघून नंतर मी ओरडायला लागले मग.
या प्रकारानंतर वर्षा सरमाणे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांनी अज्ञात तिघा चोरांवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.